नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण साधी आणि सोपी पिशवी कशी शिवायची हे बघणार आहोत. आणि ही पिशवी मी घरातच पडलेल्या ब्लाउज पीसपासून शिवलेली आहे. तुम्ही जर नवीनच शिवणकाम शिकत असाल तर अशा पिशव्या तुम्ही शिवून बघितल्या पाहिजे, म्हणजे तुमचा छान शिवण्याचा सराव होईल. आपल्याकडे घरामध्ये असे सिंथेटिक ब्लाउज पीस पडूनच असतात. म्हणजे कधी कधी काय होते की आपण साडीवर वेगळेच ब्लाऊज शिवतो आणि असे ब्लाऊज तसेच घरामध्ये पडून राहतात. तर अशाच ब्लाऊजचा सुंदर असा वापर करून आपण अशी पिशवी शिवणार आहोत. आणि आपल्याला कधी जेव्हा गरज पडते त्याप्रमाणे आपण वस्तू बनवत जातो. तर मलाही अशा पिशवीची गरज होती म्हणून ही पिशवी मी शिवलेली आहे. यापूर्वी अशा सिंथेटिक ब्लाउज पीसचा वापर करून अशीच मी भाजीसाठी पिशवी शिवलेली आहे आणि त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. येणाऱ्या पुढील काळातही मी अशा सिंथेटिक ब्लाउज पीसपासून कोणकोणत्या वस्तू शिवता येऊ शकतात ते दाखवणारच आहे. चला तर बघूया मग ही पिशवी कशी शिवायची.
यासाठी मी हा एक सिंथेटिक ब्लाउज पीस घेतलेला आहे. ब्लाउज पीसमधून मी हा एक तुकडा कट केला आहे आणि हा तुकडा अखंड आहे. इकडे बघू शकता तुम्ही, इकडे बंद बाजू आहे आणि इकडं सुटे पदर आहेत. तर याची रुंदी मी साधारण 16.5 इंच घेतली आहे आणि अशी उंची 20 इंच घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर या मापांमध्ये तुम्ही अर्धा ते 1 इंच बदल करू शकता. यासाठी आपल्याला एक नाडी बनवायची आहे. तर या नाडीसाठी मी ही पट्टी कट केली आहे या कापडातूनच. सुरुवातीला आपण याची एक नाडी बनवून घेऊयात. तिथे दोन्ही बाजूंना मी असा अर्धा अर्धा इंच फोल्ड केला आहे आतल्या दिशेला, पुन्हा एकमेकांवर घेतलेला आहे आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. ही नाडी आपल्याला जास्त बारीकही बनवायची नाहीये किंवा जास्त जाडही बनवायची नाहीये. बघू शकता तुम्ही, साधारण अर्धा इंचापेक्षा कमी रुंदीची बनवायची आहे.
आपण गृहिणी घरातील कोणतीच वस्तू वायाला जाऊ देत नाही, म्हणजे आपण प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर असा वापर करत असतो. मग आपल्याकडे घरातीलच समजा आहेराचे जे शर्ट पीस, पॅन्ट पीस असतात किंवा जे सिंथेटिक ब्लाउज पीस असतात, यापासून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवू शकतो. तर ह्याच्याच आयडिया तुम्हाला आपल्या Kallakalpana चॅनलवर मिळणार आहेत.
हा कापडाचा तुकडा घ्यायचा आहे. एका बाजूने या कापडाला असा काठ आलेला आहे आणि दुसरीकडची बाजू घ्यायची आहे. आता याला इकडे असं थोडंसं पाव इंच फोल्ड करायचं आहे दोनदा आणि एक टीप देऊन घ्यायची आहे, कारण की याचे जे धागे निघतात मग ते असं टीप दिल्यामुळे धागे निघणार नाहीत. अगदी पाव इंचच फोल्ड करायचं आहे.
अशी टीप मी उंचीच्या बाजूला देत आहे. लक्षपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की एका बाजूला काठ आलेला आहे आणि उंचीच्या दुसऱ्या बाजूला असा हा सुटा पदर आहे. तर या सुट्या पदराचे धागे निघू नयेत म्हणून आपण इथं असं डबल फोल्ड करून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूला काठ नसेल तर तिथे तुम्ही अशी टीप देऊ शकता.
इथे याप्रमाणे अशी टीप देऊन झाली आहे. आता या कापडाची जी रुंदीची बाजू आहे इथं साधारण 2 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि असं मार्किंग सगळीकडे करून घ्यायचं. असं
कापडावर व्यवस्थित मार्किंग करून समजा टिपा दिल्या तर आपलं शिवण अगदी फिनिशिंगमध्ये येतं. त्यामुळे आपण कापडावर सगळीकडे असं मार्किंग करूनच काम करायचं आहे.
असं छान व्यवस्थित काम केलं की आपली शिवलेली वस्तूही छान फिनिशिंगमध्ये तयार होते.
आता या बाजूला इथं आपल्याला अर्धा इंच असं फोल्ड करायचं आहे आणि या मार्किंगवर असं इथं दुमडायचं आहे आणि ते एक टिप देऊन घ्यायची आहे.
या अशा पिशव्या अगदी 5 मिनिटात शिवून तयार होतात मैत्रिणींनो. आणि अशा पिशवीला जास्त काही कटिंगही करावं लागत नाही किंवा कुठं शेपही द्यावा लागत नाही. आणि अशा पिशवींचा वापर आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो मैत्रिणींनो. आणि असे ब्लाऊज अगदी पातळ असतात किंवा थोडेसे ट्रान्सपरंट असतात, तर अशा पिशव्या शिवल्यानंतर या पिशवीमध्ये काय ठेवलं आहे ते आपल्याला लगेच लक्षात येतं. त्यामुळे अशा पिशव्यांचा खूप छान असा वापर होऊ शकतो. तुम्हाला हवं असेल तर या पिशवीला तुम्ही अस्तर लावूनही ही पिशवी शिवू शकता.
ही पट्टी आपण कापडाच्या आतल्या बाजूला म्हणजेच उलट दिशेला दुमडलेली आहे. हा रुंदीचा भाग असा जुळवून घ्यायचा आहे, ते बघू शकता. ही पट्टी इथपर्यंत फोल्ड केलेली आहे, इथपर्यंत असं व्यवस्थित जुळवून धरायचं आहे. आणि कापडाच्या सुलट बाजूला आता आपण आधी टिप देऊन घेणार आहोत. इथं सुलट बाजूला टिप देताना अगदी पाव इंचापेक्षा कमी मार्जिन घ्यायचं आहे.
आधी कापडाच्या सुलट बाजूला टीप देऊन नंतर मग आतल्या बाजूने टीप दिल्यामुळे याच्या दोनही बाजू छान लॉक होतात आणि मग अशी पिशवी आपण दोनही बाजूने वापरू शकतो. यापूर्वी आपल्या चॅनलवर साध्या पिशवींचे 1-2 प्रकार मी दाखवलेले आहेत.
इथे या खालच्या बाजू व्यवस्थित जुळवायची आहे आणि इथे याचप्रमाणे अशी टिप देऊन घ्यायची आहे.
मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि अगदी बारीक सारीक गोष्टींची माहिती देत आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण सबस्क्राईब करणं अगदी फुकट आहे.
आता इथे थोडंसं जास्तीचं जर काही कापड असेल तर कट करून घेते. आता ही पिशवी आपण अशी उलटवून घ्यायची आहे. याचे छान कोने वगैरे व्यवस्थित काढायचे आहेत. इथं ही जी पट्टी दुमडलेली आहे हा भाग असा इथं मोकळाच ठेवायचा आहे आणि पुन्हा पाव इंच मार्जिन सोडून टिप द्यायची आहे.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला हाईप द्यायलाही विसरायचं नाही आहे मैत्रिणींनो. तुम्ही हाईप दिल्यामुळे आम्हाला पॉईंट्स मिळणार आहे आणि मग आपलं चॅनल पुढे जायला मदत होणार आहे. तेव्हा नक्की हाईपच्या बटनवर दोनदा क्लिक करा.
आणि छानपैकी आपली पिशवी तयार झाली आहे. आता ही बघू शकता तुम्ही, ही उलटवल्यानंतर अशी दिसते. आणि आपण इथं असं आधी सुलट बाजूला टिप दिल्यानंतर मग उलट बाजूला टिप दिल्यामुळे काय झालंय, हे जे आतले धागे वगैरे जास्त निघत नाहीत आणि मग इथं ओव्हरलॉक करायची गरज लागत नाही. म्हणजे इथं असं व्यवस्थित इथं पॅक बंद होते ही बाजू. आणि पिशवी आपण दोन्ही बाजूने वापरू शकतो मग अशी टिप दिल्यानंतर. आता सेफ्टी पिनच्या मदतीने इथं मी याच्यामध्ये नाडी ओवून घेतलेली आहे. या बाजूने ओवायला तर सुरुवात केली आहे आणि इकडनं काढली आहे. आता याप्रमाणे अशी नाडी ओवून घेतल्यानंतर या नाडीची दोन्ही टोकाशी व्यवस्थित जुळवायची आहे. या पिशवीच्या रुंदीपेक्षा फक्त 4 ते 5 इंच जास्त अंतरही ठेवायचं आहे नाडीचं आणि याला इथं अशी एक गाठ देऊन घ्यायची आहे. याच्यामध्ये धान्य टाकल्यानंतर हे बघा असं तोंड याचं बंद करायचं आणि याला असा आडा देऊन तुम्ही याचा असं बंद करू शकता. हे बघा याप्रमाणे मी पिशवीचा वापर करणार आहे. तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की या पिशवीचा तुम्ही कशा प्रकारे वापर करू शकता, कारण की आपली जशी गरज असते त्याप्रमाणे आपण वेगवेगळ्या वस्तू बनवत असतो. तर मी माझ्या गरजेप्रमाणे अशी पिशवी बनवलेली आहे. अशा या सिंथेटिक ब्लाउज पीसपासून 2-3 प्रकारचे पिशव्या मी यापूर्वीच आपल्या चॅनलवर दाखवलेले आहेत आणि ते पिशवीचे व्हिडिओ तुम्हाला आवडलेले आहेत. त्या व्हिडिओला जवळपास 1 लाख असे व्ह्यूज आलेले आहेत. माझ्या घरामध्ये असे सिंथेटिक ब्लाउज पीस किंवा आहेराचे शर्ट पीस वगैरे पडूनच असतात, तर त्यापासूनच आपण अशा वेगवेगळ्या युजफुल वस्तू बनवू शकतो. कारण आपल्या गृहिणींची एक सवय आहे मैत्रिणींनो, आपल्याकडे जे काही आहे त्याच्यातून आपण उपयोगी अशी वस्तू बनवायचा प्रयत्न करत असतो. आता या पिशवीचा वापर मी कशा प्रकारे करणार आहे ते सांगते मैत्रिणींनो तुम्हाला.
आता माझ्याकडे एक छोटीशी गिरणी आहे घरामध्येच, तर मी एकदाच काय करते, धान्य निवडून ठेवते आणि जेवढं पाहिजे तेवढं धान्य दळून घेते आणि उरलेलं धान्य मग मी या पिशवीमध्ये साठवून ठेवणार आहे. हे बघा, याच्यामध्ये असं धान्य ठेवून या पिशवीचं असं तोंड बंद करून तुम्ही पिशवी एका बाजूला ठेवून देऊ शकता आणि तुम्हाला जेव्हा मग दळण दुसऱ्या वेळेस दळायचं असेल तेव्हा तुम्ही यातलं धान्य वापरू शकता. कारण की आपलं हे निवडलेलं धान्य पुन्हा आपण कोठीमध्ये नाही टाकू शकत, हे आपण कुठेतरी ठेवणारच असतो. आणि माझ्या या जास्तीच्या कामामुळे मग मी काय असं मोजून वगैरे धान्य घेत नाही, एकदाच मला जसा वेळ मिळेल तसं धान्य निवडून ठेवते आणि याप्रमाणे असं उरलेलं धान्य बाजूला ठेवून देते. तुम्ही बघितलं असेल अगदी 5 मिनिटांमध्ये ही पिशवी शिवून तयार झाली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात तेही मला सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत.
आणि खरंच हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल किंवा उपयोगी वाटला असेल तर यूट्यूबने एक नवीन ऑप्शन आणलेला आहे. तुम्हाला आवडणाऱ्या व्हिडिओला हाईपचं बटन द्यायचं आहे, म्हणजे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जाऊन दोनदा हाईपच्या बटनवर क्लिक करून या व्हिडिओला पॉईंट देऊ शकता. यामुळे आपला व्हिडिओ पुढे जायला मदत होईल आणि चॅनल ग्रो व्हायलाही मदत होईल. तेव्हा हाईपचं बटन नक्की क्लिक करा.
आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.